लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
महाराष्ट्र स्वराज्य पक्ष अहिल्यानगर तालुका संगमनेर येथील महसूल विभागाचा अनागोंदी कारभार उघड करण्यात आला आहे. तालुका प्रमुख निलेश पवार हे गेल्या 3 दिवसापासून विभागीय कार्यालय नाशिक रोड येथे न्याय मागण्यासाठी अन्नत्याग आंदोलन करत आहे. तहसीलदार, तलाठी आदी जबाबदार अधिकारी, कर्मचारी यांच्यावर कारवाईची मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
सर्वप्रथम जय शिवराय, जय स्वराज्य. तुम्ही बघू शकता, संगमनेर तालुक्यातील महसूल विभागाचा जो विषय मी हाती घेतला होता, त्याकरता मी कालपासून नाशिक आयुक्त कार्यालय नाशिक रोड येथे मी कालपासून अन्नत्याग उपोषणाला बसलो आहे. आज दुसरा दिवस आहे मित्रांनो, तरीही आयुक्त साहेबांना जाग आली नाही, साधं त्यांनी ढुंकूनही बघितलेलं नाही. विषय असा आहे की संगमनेर हद्दीमध्ये जे 200 मीटरच्या बाहेर आहे त्यांना सुद्धा 200 मीटरच्या आतले दाखले देऊन ती जमीन अकृषक करून बेकायदेशीर गुंठेवारी करून तत्कालीन तहसीलदार अमोल निकम, तत्कालीन तलाठी तोरणे आप्पा, तत्कालीन मंडलाधिकारी ससे आप्पा यांनी पैशांची अफरातफर करून, पैशांची मोठी देवाणघेवाण करून बेकायदेशीररित्या लेआउट पाडून कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी मी वरिष्ठांकडं, यांच्या वरिष्ठांकडं, जिल्हाधिकारी असो, विभागीय आयुक्त असो, यांच्याकडे वेळोवेळी वारंवार तक्रार करीत गेलो. पण ते म्हणतात ना की एक अधिकारी आपल्या दुसऱ्या अधिकाऱ्याला वाचवत असतो, याचं उदाहरण, जिवंत उदाहरण आज मला कळालं. वेळोवेळी जर मी एका अधिकाऱ्याची तक्रार पुराव्यांसह करतोय तरीही त्या अधिकाऱ्याची, तत्कालीन तहसीलदार अमोल निकमची प्रमोशन होतंय. म्हणजे मी तक्रार करून जर काही उपयोगच होत नाही तर मग ह्या आयुक्तांचा इथं बसून उपयोग काय? आज 2 दिवस झाले तरी मला इथं बघायला सुद्धा आलेलं नाही. माझ्या सर्व मागण्या, माझ्या सर्व पक्षाच्या मागण्या जर यांनी पूर्ण नाही केल्या तर येणाऱ्या काळात यापेक्षा मोठे पडसाद या महाराष्ट्रात उमटतील. यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही या आयुक्त कार्यालयापुढे करू आणि याची सर्व जबाबदार हे महसूल विभागाचे अधिकारी असतात.
प्रदेश सरचिटणीस डॉक्टर धनंजय जाधव यांनी देखील सहाय्यक आयुक्त जितेंद्र वाघ यांच्याशी फोनद्वारे चर्चा केली. यावेळी स्वराज्य पक्षाचे उत्तर महाराष्ट्राचे सचिव ज्ञानेश्वर थोरात, नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख उमेश शिंदे, कार्यकारिणी सदस्य पुष्पाताई जगताप, ज्ञानेश्वर भोसले, रोशन खैरे, सागर पवार, महानगर प्रमुख नितीन पाटील आदी यावेळी उपस्थित होते. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.